संपूर्ण देशभरात दीपावलीचा सण आनंद उत्सवात साजरा होत असताना शिरपूर शहरात मात्र एका कुटुंबावर काळाने घाला घातला कोट परिसरातील गवळीवाडा येथे घडलेल्या हृदयद्रावक घटनेत अवघ्या नऊ वर्षांच्या चिरंजीव कृष्णा या निरागस बालकाचा झोक्यावर खेळताना मृत्यू झाला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे घटनेची हकीकत अशी की दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मी पूजनाच्या निमित्ताने कृष्णाची आई घराबाहेर रांगोळी काढत होती त्यावेळी घरात कृष्णा झोक्यावर बसून आनंदात खेळत होता परंतु दुर्दैव असे की खेळता खेळता झोकेची दोरी कृष्णाच्या गळ्यात अडकली आणि काही क्षणातच हा झोका कृष्णासाठी मृत्यूचा फास ठरला आई रांगोळी काढून घरात आली असता कृष्णा झोक्यात लटकलेल्या अवस्थेत दिसला आईच्या ओरडण्याने घरात एकच हंबरडा फोडला गेला तातडीने कृष्णाला खाली उतरवून इंदिरा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले तेथून पुढील उपचारासाठी त्याला धुळेतील रुग्णालयात हलविण्यात आले मात्र सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आणि आज पहाटे सहा वाजता कृष्णाने अखेरचा श्वास घेतला लग्नानंतर तब्बल पाच सहा वर्षांनी कृष्णरूपी अमूल्य आनंदाचे फळ आई वडिलांना मिळाले होते परंतु नियतीच्या कठोर खेळीने तो आनंद क्षणात हिरावून नेला या दुर्दैवी घटनेने गवळीवाडा परिसरासह संपूर्ण शिरपूर शहरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे निरागस कृष्णाच्या निधनाने परिसरातील प्रत्येकाचे डोळे पाणावले आहेत दीपावलीच्या प्रकाशमय सणातच एका कुटुंबाच्या आयुष्यात काळोख पसरल्याची भावना व्यक्त होत आहे माझा खानदेश ब्युरो शिर्को